हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग संध्याकाळी शार्प आठ वाजता चालू केला आहे मी. आणि <laughs> आज आहे माझ्या जाऊबाईंची आणि धीरांची anniversary. हे आहेत बघा उत्सव मूर्ती दोघं जण, हे बघा माझ्या पाठीमागं आहेत दोघं जण. मी शूट घेईनच त्यांचं.
काय करते?
हाय करा सगळ्यांना. <laughs> आणि चाललंय बघा आता आमचं केक कटिंग चाललंय, संध्याकाळचं celebration आहे आमचं. आता आमची सगळी गल्लीतली लहान मुलं सगळी सुट्टीला गेलेत, त्यामुळे आता तुम्हाला सुट्टीला आता माझ्या ब्लॉगमध्ये कोण लहान मुलं दिसणार नाहीत आज. आम्ही आता चौघं पाच जणच आहेत घरातलं. चला दाखवते तुम्हाला कंटिन्यू पुढे माझा ब्लॉग बघत राहा. हां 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 झालं की वर्षा,
घे, काय चांगलं.
ते तुझं तोंड जरी चांगलं नसलं.
कशाला पुढा घेऊन आले?
यायचं माझं असल्यावर ठीक आहे.
वाढ लग्नाचा वाढदिवस ग.
आता वाटणार नाही की.
पुढं घ्या. नाही.
वाढदिवस ती वेगळी.
आता लग्नाच्या वेळेस जरा कपडे बिपडे आणते तर आम्ही काय आणू आता इथं?
साडी आणा, कपडे आणा, स्वीकारले जातील.
आमच्या आमच्या मुलांनी आणलाय बघा केक, बघा किती छान आणि किती सुंदर केक आहे, मस्त केक आहे.
कुणी आणलं?
आमच्या पुतण्यानी आणि पुतणीनी, वर्षाने नाक्षेनी, मस्तच एकदम. इकडं आमची सवांटी आल्या बघा आता ही.
अगं थांब, आज मोबाईल आहे त्यासनी.
थांब जरा,
इकडे सवांटी आमच्या आता ववाळणार आहे. हा सवांटी ववाळा आता,
तिरका पाय झाल्या
तू काढ फोटो, मी करतो शूटिंग.
इकडे
कुणाला भाड्या म्हणाले तू
मागच्या वेळी मम्मीचा हात फ्रॅक्चर होता, अशी बसली होती आणि अशी बघून आजारी असली.
होय बाय.
सवांटी वर बघा.
ए थांबा, तुम्हाला अजून लावायचं आहे वर बघायला. दंगा करते सगळी म्हणून.
दंगा करू नका, ती टी व्हीला दाखवणार म्हणून टी व्हीला दाखवणार झालं
नाही दंगा असलेलाच बरा आहे, दंगा असलेलाच बरा आहे, माणसं असल्यासारखी वाटते ती जरा घरात.
ए गवसा
ही मी जिकडे जाईल तिकडे मध्ये मध्ये फोटो तिथे व्हिडिओ मध्ये येत्या. सवांटीच आमचं चाललंय ऑप्शन चाललंय.
पेढ पेढ आणा नाही साहेबी.
आणायचं नाही येताना सवांटे पेड मग पावशर.
हा
हा
ओळख आधी. अगो बाई, तिचे नाही ते बोलत आहे नुसतं तुम्ही दोघं जण.
वाळायचं नाही काय सवांटे
जरा आता आमच्यात शांतता आहे आज, कारण आमच्यातली सगळी चिल्ली पिल्ली गेलेत सगळी सुट्टीला.
पिल्ली पिल्ली गेलेली तिकडे थांबा, तिथं
कुणीकडं
या इथे इकडं कोपऱ्यावर थांब, तुला इथं सांगतो फोटो घेते.
थांबा, पदर सोडून घेतो
हा ये इथं उभा राहा, इकडं पुढं तोंड कर.
बघा इकडं,
का खांद्या घेऊ
असं असून तसंच.
इकडं बघा, बघा इकडं, हसा.
हां
ए गप
नाही जरासा असा झाला का?
इकडं आमचं वर्षा मॅडमचं चाललंय फोटो काढायचं, फोटोशूट चाललंय एक इकडं, इकडं माझं चाललंय <laughs> व्हिडिओ शूटिंग.
मस्त आलं. असू दे, आता तुम्ही जा.
हां
नव
त्यांचं ते टी व्हीला जाते हो त्यांचं.
हाय चालू नाही आता, हे
सुद्धा धर,
आणि आपलं
हाय वाटतं.
आपण टी व्ही दिसणार
चांगलं करायचं शूटिंग.
गवसा
मी असं नुसतं धरणार.
आता विचारते ना
अक्का ते
हां आता धरलं तर चालते, फक्त मी त्यात येऊ दे.
काहीतरी भाऊजी सांगते एखादं दहा रुपये पन्नास रुपये पेढा आणला असतं.
होई तर नाही.
आड आणि भोपळा नुसता काय साखर खायला लागले ते.
सवांटे जागा रिकामी करणार का, इकडे येणार काय?
सवांटे सविता
मी येईल त्या
अगं आल्यास सवांटे तू तिकडे हो, तिकडे आता सवांटीने जो ब्लॉग आता माझा चांगला गाजणार आहे.
आणते, सविता आणते इथे वा.
येऊ
ही जाऊन राहू ह्यांच्या दोघांचा वाढदिवस येईल त्यात हे नाही तू उभं राहिले म्हटलं
लग्नाच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी लाख लाख शुभेच्छा. तुमच्या लग्नात मी तांदूळ टाकाय नव्हतो,
नव्हतं. हा बरोबर आहे.
तुम्ही.
त्यामुळे मी तांदूळ टाकून घेतले.
आ, तुम्ही साडी एका चांगली आणि नेसाय नेसावी. सकाळी वेगळी, आत्ता वेगळी.
अहो तीन साड्या झाल्या दिवसात.
तिथं उभा राहा परत.
आणि किती पाहिजे सांगा की.
थांब की ओवाळतो की. लग्नाच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी लाख लाख ट्रक भरून, ट्रॅक्टर भरून, जेसीबी भरून शुभेच्छा.
काय
धन्यवाद.
आम्हाला तस भाऊजी, आम्हाला तसलं काही येत नाही बघा.
तिथं उभा राहा. इकडे बघा.
आम्ही आपलं ओवाळलं. ताट उभा राहा दिसून चांगलं.
हा
कोण ओवाळत आता? वर्षा तू
हा, पण माझं घेऊ नको, माझं अवतार नाही चांगला.
आपण चौघीच कपडे चांगले
चौघी ही आहे की.
ते कॉलर इकडचं आत गेले.
फक्त जरासं हे कर
एवढं आहे. आता ते पण दिसू दे त्यात.
दिसले आता दिसले, जसं आपण आहे तसं दिसले. ही बघा आमची, ही बघा आमची मुलगी वर्षा.
आपल्याला जेवढ्या माहित जा केलं. वर्षा वर्षा म्हणतो हे
वर्षा मॅडम आहेत आमच्या ह्या. आणि मम्मी पप्पांना ऑप्शन करायला लागली ती, कारण लग्नात तांदूळ टाकायला नव्हती ती, <laughs> त्यामुळे ऑप्शन चाललंय तिचं.
इकडे बघ, असं बघू का?
मस्त उठलाय बघ.
ना.
होय
छान आला.
टी व्ही देणार आहे का?
गवसा काय आपण वाईट
तिकडे अशीच जा जवळ जरा.
ही बघा आमची
आहे होय
द्याला काय?
सव्वा आणि ती सगळ्या त्याला
हा बघा इकडे.
ऋतू
सगळ्या.
हा तिकडे बघ.
लागल्या ऑप्शन करायला. आणि इकडं सवांटीनं मला मारून मारून निम्मी केली तोपर्यंत.
इकडे बघा पप्पा, इकडे बघा.
ही माझी जाऊबाई आहे बघा दुसरी एक.
अगं ते बासा कुठलीच काय बना माझं.
आम्ही डोळं झाकले.
घ्या केक आता.
हे
ए कापा.
हा
कापायचं कुठं आहे?
कापायचं काय का
ठेवली
कापायचं कुठं आहे?
वर्षा?
नको तिथं दिसत.
Happy anniversary to you, happy anniversary to you,
Anniversary to you.
मॅ मॅच करून म्हणा.
अगं भाऊजी कशी डुलते बघ.
happy anniversary
पातळ झाला की
हा, मग ते काय उगाच म्हणत होती.
ए नवा भाऊजी डुलते कसं दिसतंय बघा.
आकाताई वहिनी अँड नाना.
इकडे बघा. हा
थांबा हा.
आधी फोटो घेऊ. हा,
खावा, असू दे.
हा
हा उठला. हा आता तुम्ही तिला चारा.
अजून खायचंच आहे मी.
नको मला ते.
का हो? हां, ही द्या का तुम्ही?
तोच द्या तिला.
हां
आता बघा केक शेअर करायचं चाललंय इकडं.
आका खावा तुम्ही, भाऊजीने खाल्लेलं नाही.
हळू जरा बारका घास घे.
राजू.
नाही दिसत जरा.
हा हा.
हा खावा खावा, असू दे, खावा हो, खायसाठीच केक असतोय.
हा.
हा, किती मस्त आला बघा.
अरे तुझ्या आईला सगळं कोण करतोय?
मग मी चालते चालताना फोटो.
आमची कॉमेडी बघा नानांची कशी चालली आहे इकडं.
ऐकू जाईल.
अगं बाई, खूपच मेल्ट झाले.
जरासं की वर्षा मला
कसलं क्रीम आणलंय जाई ग, कुणी आणलंय मग
क्रीम बघतोय
आईस केक, आईस केक आहे.
आईस केक
तो केलं.
नाही मी बनवलेला, मी कुठं सामान काय आणले बनवायचं.
लगेच खायला दे काय सगळं.
खाली बघितले मामींनी.
अगं बाकी का नाही? हा हा.
भाऊजी ताट उभा राहिले तर हे सावण काय
आता तिकडे नाही, हाच केक नाही तो तिकडे.
किती फिरते.
झालं का? हां.
फोटो टाका म्हणून.
आता संध्याकाळचे साडेआठ वाजलेत आणि झाले बघा celebration आमचं. केक खूप छान आहे, गुलकंद फ्लेवरचा केक आहे, मस्त एकदम केक आहे.
कुणाचं नाही.
जरा टेस्ट करून बघतो अगोदर, त्याशिवाय मला कळणार नाही कसं आहे ते.
हा, त्या दिवशी हाय म्हणले की मग नाही म्हणलं तर त्यांचं त्या दिवशी लगेच काढायला पाहिजे, खातं देत नाहीत त्याशिवाय ते.
आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन कोण असलं तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, मग नाही, अगोदर द्या म्हणावं सगळं आणि मंगळवारी मग फोन करतो, मंगळवारी काढून.
आणि सगळ्यांना शुभरात्री. या सगळेजण केक खायला.